Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सव मार्गावरील खराब रस्ते, बंद पथदिवे, वाढलेल्या फांद्या व विविध समस्यांबाबत माननीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. दिनांक अठरा जुलै दोन हजार बावीस रोजी पद्मशाली समाजातील युवकांच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय पी शिवशंकर साहेब यांना अकरा ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय रथोत्सवची मिरवणूक दरवर्षी उत्साहाने साजरी करण्यात येत असून त्या मार्गावरील रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडले आहेत. मिरवणूक मार्गावरील वाढलेल्या झाडांच्या फांद्यांचाही अडथळा होतो. त्याच पद्धतीने मिरवणूक मार्गावरील अनेक पथदिवे बंद असून या संदर्भात योगेश मार्गम, नागेश मॅकल, सुनील सारंगी, राहुल परकीपंडला, नरेश एलूर, शुभम एकलदेवी, अंबादास जल्ला, जयप्रकाश सामल, प्रवीण परकीपंडला यांच्या वतीने आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले. सदर मिरवणूक मार्गाची पाहणी करून खराब रस्ते, बंद असलेले पथदिवे, वाढलेल्या फांद्या तोडणे आदी समस्यांचे निवारण करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना माननीय आयुक्त साहेब यांनी तात्काळ ही कामे करून घेण्यासंदर्भात आदेश दिले. यास याबद्दल माननीय आयुक्त साहेब यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
नमस्कार, मी योगेश नरसिंह मार्गम. अकरा ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामूर्ती रथोत्सव मोठ्या प्रमाणात सोलापुरात नेत असतो. त्या मार्गाने अनेक खड्डे रस्त्यावर पूर्ण अशा खड्डे पडले की रस्ते मोठे झाड झाडं आहेत आणि काही ठिकाणी पूर्ण खराब झालेले, पूर्ण हे झालेलं आहे. ते दुरुस्ती मागणी करण्यासाठी महापौर आयुक्तांना आपण पत्र देण्याचं आता देऊन आलो आम्ही. लवकरात लवकर रस्ते दुरुस्ती करावी एवढीच विनंती करतो आयुक्तांना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.